आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. महाधुरळानं आज बातम्या तंतोतंत करण्याची हॅट्रिक केलेली आहे. एकाच दिवसात तीन बातम्यांचा अंदाज तंतोतंत खरा ठरलेला आहे. महाधुरळाच्या आता त्र्याऐंशी बातम्या सव्वा वर्षात खऱ्या ठरलेल्या आहेत. महाधुरळाचा अंदाज तंतोतंत खरा ठरलेला आहे. महाधुरळानं पहिली बातमी दिली होती की आचारसंहिता पंधरा तारखेला दुपारी चार वाजता महापालिकेची आचारसंहिता जाहीर होणार, ती झालेली आहे. दुसरी बातमी दिली होती की साधारणतः पंधरा किंवा सोळा जानेवारीला महापालिका निवडणुकीसाठी राज्यात मतदान होणार, ती सुद्धा तारीख जाहीर झालेली आहे. एक्क्याऐंशी बातमी, ब्याऐंशी बातमी खरी ठरली आणि आता हॅट्रिक झालेलं आहे. मी गेल्याच आठवड्यात दहा डिसेंबरला महाराष्ट्रातील सर्वात मोठी बातमी, महापालिका निवडणुकीत महायुतीमध्ये भूकंप होणार अशी बातमी दहा डिसेंबरला दिली होती. बारा डिसेंबरला राष्ट्रवादी पक्ष कोणत्याही परिस्थितीत महायुतीत काही महापालिका निवडणुकीत नसेल अशी बातमी बारा डिसेंबरला दिली होती. जे दहा डिसेंबरला बातमी दिली होती, महायुतीमध्ये काहीतरी घडतंय, काही महापालिका निवडणुकीत काहीतरी मोठं होणार आहे. आणि बारा डिसेंबरला तर थेट सांगितलं की पुणे, चिंच पिंपरी चिंचवड, मुंबईसह काही महापालिकेत राष्ट्रवादी पक्ष महायुतीसोबत नसेल. या निवडणुकीत अतिशय मोठा निर्णय, महाभूकंप होण्याची चिन्ह स्पष्टपणे दिसत आहेत. ते चिन्ह म्हणजे महाराष्ट्रातल्या अनेक महापालिकेत, बहुतांशी अधिकाधिक महापालिकेत राष्ट्रवादी महायुतीसोबत राहण्याची शक्यता कमी आहे. ज्या पद्धतीने गेल्या आठवडाभर हालचाली सुरू आहेत ते पाहता महायुती निवडणुकीला सामोरे जात असताना भाजप आणि शिवसेना या दोघांची महायुती असेल अनेक महापालिकेत आणि राष्ट्रवादी मात्र स्वतंत्रपणे ही निवडणूक लढवण्याची चिन्ह आहेत. पाच सहा दिवसानंतर ही बातमी तंतोतंत खरी ठरलेली आहे, कारण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच आत्ताच अशी घोषणा केलेली आहे की राज्यातल्या काही महापालिकेत राष्ट्रवादी आमच्या सोबत नसेल.
शिवसेना मात्र आमच्या सोबत असेल. त्यांनी थेट नावच घेतलेलं आहे, पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेत आम्ही मैत्रीपूर्ण लढत लढणार आहोत, महायुतीमध्ये राष्ट्रवादी पक्ष नसणार आहे. म्हणजे पाच सहा दिवसापूर्वीच मुंबईत आणि नागपूरमध्ये राज्यातल्या महायुतीच्या एकूण या निवडणुकीसंदर्भात बैठका झाल्या. या बैठका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह दोनच पक्षाचे काही नेते उपस्थित आहे. पंधरा दिवसात तीन बैठका झाल्या, पण तीनही बैठकीला राष्ट्रवादी पक्षाच्या नेत्याला सोबत घेतलं नाही. त्याचवेळी पाल चुकचुकली की काही महापालिकेत राष्ट्रवादी पक्षाला महायुतीतनं बाजूला ठेवलं जाणार आणि म्हणून मी त्याच दिवशी दहा डिसेंबरलाच बातमी दिली की महाराष्ट्रात काहीतरी काही महापालिकेत होणार आणि राष्ट्रवादी पक्षाला कोणत्याही परिस्थितीत शिवसेना आणि भाजप हे बाजूलाच ठेवणार आणि राष्ट्रवादी पक्ष शंभर टक्के या युतीतनं बाहेर पडणार. बातमी त्र्याऐंशीवी खरी ठरलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे की काही महापालिकेत आता राष्ट्रवादी पक्ष आमच्या सोबत नसेल. कारणही सांगितलेलं आहे, जर तो आमच्याबरोबर आला तर विरोधकांचा फायदा होईल, कारण आम्ही काही महापालिकेत आम्ही सशक्त आहोत, तेही सशक्त आहेत. त्यामुळं दोघंही ताकदीचे नेते, ताकदीचे पक्ष एकमेकांच्या सोबत राहू शकत नाही. त्यामुळं आम्ही दोघं एकमेकांच्या विरोधात लढणार आहोत. याला फक्त त्यांनी मुलामा दिला मैत्रीपूर्ण लढतीचा. यामुळं आता पुण्यात आणखीन एक महाभूकंप होण्याची शक्यता आहे. दोन्ही राष्ट्रवादी पक्ष एक होण्याची चिन्ह आहेत, त्या दृष्टीनं हालचाली सुरू झालेल्या आहेत. येत्या आठवड्यात त्या संदर्भात काहीतरी निर्णय होईल. कोल्हापूर महापालिकेत राष्ट्रवादी पक्ष महायुतीच्या सोबत असेल, इतर काही ठिकाणी असेल, पण राज्यातल्या एकोणतीस पैकी बऱ्याच महापालिकेत राष्ट्रवादी पक्ष महायुतीसोबत नसेल, काही ठिकाणी असेल. त्याची यादी एक दोन दिवसात मी आपल्याला देईनच. पण आत्ता महाधुरळाची सगळ्यात मोठी आजची हॅट्रिक झालेली आहे. तंतोतंत अंदाज खरा ठरण्याची हे हॅट्रिक आहे. त्र्याऐंशीवी बातमी महाधुरळाची खरी ठरलेली आहे. राष्ट्रवादी पक्ष महायुतीतून काही महापालिकेत बाहेर. आपल्याला अशाच तंतोतंत उद्याची बातमी आज हवी असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala यूट्यूब चॅनेल. धन्यवाद. कारण महाराष्ट्रातल्या सर्वात फास्ट, वेगवान आणि तंतोतंत अंदाज खरं ठरवणारं एकमेव चॅनेल आहे Mahadhurala. आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.